जाणन्या फेसबुकाचे सार, फिरती अजाण दारोदार, मनी झाला हर्षोद्गार, भेटता एक महाज्ञानी. एक काल्पनिक शिष्य आणि काल्पनिक गुरु हा दाखवलेला आहे. काल्पनिक शिष्य म्हणजे आपल्या मनातला की आपल्या सर्वसामान्य माणूस आहे ज्याला फेसबुकाची तंत्रज्ञानाची माहिती करून घ्यायची आहे. ऐसा एके निर्जन स्थळी, विद्वान एक बैसला तळी, संगणक केबलकांची जाळी, कार्यान्वित स्थिरचित्ते. एका निर्जन स्थळावरती आजूबाजूला संगणकाचं केबल्स आणि ज्या ठिकाणी स्थिर चित्ताने संगणकाकडे दृष्टी करून हा एक चित्ताने संगणकावरती काम करणारा माणूस एक महाज्ञानी या शिष्याच्या नजरेस पडलेला आहे. कामी एकाग्रता दिसे, अवघी स्थळी शांती वसे, मंद लहरी वात शीतसे, जैसे ध्यान लागले. आता या गुरुचं, या सत्पुरुषाचं वर्णन इथे केलेलं आहे या फेसबुक पुराणामध्ये. हा परिसर एकदम शांत आहे. जो महाज्ञानी आहे हा संगणकावरती एकाग्र चित्ताने कार्यमग्न झालेला दिसून येतो. पाहुनी श्रेष्ठ महाज्ञानी, हर्षिले पथिक मनोमनी, मानुनी तयास अधिष्ठानी, वंदुनी पायी बैसले. त्याला काम करताना पाहून शिष्यांच्या मनी अशी भावना झाली, आपल्या मनाचे सर्व संदेह, सर्व शंका निरसन करू शकतो. आणि तसा मनात विचार करून ते शिष्य जन आहेत त्याच्या पायाशी बसलेले आहेत. श्री गुरूंचं इथे संगणकावरती काम चालू आहे, संगणकावरती स्थिर चित्त ठेवून त्यांचं काम चालू आहे आणि हे शिष्य त्यांच्या पायाशी बसले आहे. गुरु शिष्य भेटीचे असे रसाळ वर्णन इथे अध्यायात आपल्याला पहिल्या अध्यायातच दिसले.